नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 26 ऑगस्ट रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय. आता बाजार वगैरे बघा मित्रांनो, एवढ्याच पट्ट्यामध्ये इथं गाय वगैरे आलेली असतात. तर बाजार बघा, हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार होतो, फक्त बाजारच्या दिवशी गाय असतात. तालुका जिल्हा धुळे. हे बघा, आता इकडे अंमळनेरचे व्यापारी त्यांच्याकडे गाय आलेली, तिची तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगतो व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा गाय वगैरे बघा. नमस्कार दादा, नमस्कार. एकच आणली का आपण?
हा, एकच आणली घरी आहेत ना चार.
घरी चार आहेत, आता हे बाजारात एक आणलेली. हे काय गाभण आहे का?
हा, गावाने.
बरोबर. किती दिवस बाकी आहे गाईला?
5-6 दिवस.
5-6 दिवस बाकी आहे का? काय भाव हिचं सांगायचा?
जे सांगायला 55 आहे, त्या घ्यायला 45.
45ला आपल्याला द्यायची, 55 सांगायची. तर तुमचा नंबरच बोला बरं.
9096808350.
बरं, गाव तुमचं अंमळनेर.
अंबड.
बरं, तर बघा मित्रांनो, अंमळनेरचे राहणार आहेत, व्यापार आहे, नेहमी त्यांच्याकडे दुधाच्या गाई मिळतील तुम्हाला. तर तुम्हाला गाई विकायची जरी असेल तरी ते खरेदी करून घेतात. हे बघा, 45,000 त्यांना द्यायची गाय, 55 सांगायची. हे बघा, आपण नंबर तुम्हाला दिलेला आहे, जर गाय खरेदी करायची असल्यास नक्की संपर्क वगैरे तुम्ही करू शकता. चालन भाऊ. तर बघा मित्रांनो, पुढे एक गाय आलेली आहे. एक है का भाई अपने पास?
हाँ, अभी थी गाँव है.
गाभण है,
8 दिन की कच्ची.
8 दिन की कच्ची है. क्या बोला भाई इसका?
इसके 65,000 बोलने के.
65
65,000 बोलने के.
बोलने के 65,000. तर बघा मित्रांनो, 65,000 रुपये सांगायची. ही पण गाभण आहे, तोलावरची आहे. बघा, नंबर बोला, नंबर बोला, नंबर.
8668863597.
कम जादा हो जाएगा.
कम जास्त हो जाएगा.
तर बघा मित्रांनो, इकडं आपला संजय पाटील बोरकुड मांडळचे राहणार आहेत. तर त्यांच्याकडं दोन गाई आहेत आज. हे बघा, हे बघा, दोघी जनलेले आहे का? हिला दूध किती आहे? हिला 6 लिटर आहे. तर बघा मित्रांनो, हिला 6 लिटर दूध आहे. दोघी जनलेले आहे, हिला 7 लिटर दूध आहे. हे बघा गाय बघा, दोघी दोघी गाय बघा, एकला 6 एकला 7 लिटर दूध आहे. किंमत किती यांची? जोड्याची 1.5. तर बघा, जोड्याची किंमत 1,05,000 रुपये आहे. दोघी जनलेले आहे, 1.5 सांगायची किंमत आहे. व्यवहारात 100% कमी जास्त होईल. बरं बरं. तर 50-50 52-52 हजार सांगायचा भाव आहे या गाईंचा, एकी गाईचा. बरोबर.
नंबर बोला तुमचा. नंबर
8407 7980323.
840 गाव बोरकुड मांडळ. बरोबर. हे बच्चे आहे का? घरी किती गाई अजून? घरी 4 गाई आहे. बरोबर. गॅरंटीची आहे का? तर बघा मित्रांनो, घरी उधार सुद्धा गाई देतात, गॅरंटीच्या गाई राहतात. जवळचे जे शेतकरी राहिले, जवळचे जे लांबचे आहे त्यांच्यासाठी नाही उधार, जे जवळचे शेतकरी राहतात त्यांना ते उधार गाई देतात. लांबचे शेतकऱ्यांनी त्यांना कॉल वगैरे जास्त करू नये उधारीसाठी. हे बघा. बघा मित्रांनो, आपलं बोरवीरचे व्यापारी आहे.
देणार तुम्ही अशी वस्तू काय त्या साधा साधा दात पाहिजे आंध्र गाडी काय अशा वस्तू का पुरा मार्केट मध्ये नागशे नग नाही बेडा अशा वस्तू का भाऊ.
नमस्कार करण भाऊ, कितीला मागितले अर्जुन भाऊ?
हा ते मागता एक पाचशे मागताय, मी त्यांना 1.20 सांगा, 1.22 सांगितले.
कितीला मागितली? जोड्याचा व्यवहार आहे का?
खुल्ला येवर डायरेक्ट खुल्ला.
जोड्याचा व्यवहार चालू आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, जोड्याचा व्यवहार चालू आहे.
वस्तू का बी एक तोलावरती एक जणेल तर माहिती आहे का? चिकावरच काय रात्री काय जणलेली क्वालिटीचे काय
हां हां,
ही चार दात वासरी आहे विजू.
ही 4 जाती का?
हा, ही चार दात पकड.
वस्तू मागा वस्तू
ही चार दात वासरी आहे, सगळा हप्ताची. हा काय बाय.
तर बघा मित्रांनो, या जोड्याचा व्यवहार चालू आहे आणि तिकडे एक 4 दात आहे.
हा, ही चार दात वासरी गाई दोघं ती एकच हप्ता घेतील, ती रात्री जणेल.
हे बघा, हे असं आहे का? ही रात्री जाणेल आहे का? कशी चालतील या दुधाला अंदाज आपला?
दुधाला तरी दोघं टायमाला 18-20 लिटर दूध देईल ती, दोघं टायमाला 13-14 लिटर दूध देईल. ही बी दोघं टायमाला 15-16 लिटर दूध काढेल.
बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, मोठ्या गाई आहे.
बाकी तुमच्या किलाईवर आहे. गाई बी पाहतो तुम्ही, गाई बी एक नंबर आहे.
हे बघा,
गाई तिघं पॉवरफुल गाई
बरोबर.
नव्हे आहेत, परत बदलावायचं काम नाही, 10 वर्षात आहे गाई.
हे दो ही ताजी झालेली.
हा हा, आई चालू जणेल, चालू जणेल.
बघा वस्तू का बघा.
तर बघा मित्रांनो, गाई बघा तुम्ही.
जाऊ द्या, जाऊ दे, जोरात जाऊ दे. पा दोघं काही पॉवरफुल पा.
करण भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
माझा नंबर 9960148151. नाव करण चव्हाण, गाव बोरवीर.
कधी गाई मिळतील आपल्याकडं?
कधी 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 काय टेन्शन.
बोला बरं.
9284478740 हा आपला नंबर आहे. गाई लागल्या तर बिंदास कॉल करा, डायरेक्ट एनी टाइम गाय भेटेल आपल्याला.
एनी टाईम गाई आहे का?
हा माल म्हणजे माल आहे दादा, एक एक नंबरचा ब्रँड माल आहे, ब्रँड.
बरोबर. तर बघा मित्रांनो,
लोकल मालिकच नाही, आपण डायरेक्ट काशीचा मालिक.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, इकडं पूर्ण व्यापाऱ्यांच्या गाई आहे. आता बघा मित्रांनो, या गाई बघा तुम्ही, एकच नंबर क्वालिटीच्या, एकच नंबर क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहेत त्यांनी. हे बघा, हे बघा,
अरे आकूड पकडा घेत गाडी.
ही गाभण आहे का?
ही गाभण आहे, ही जणी आहे.
एक गाभण एक जनलेली आहे. तर बघा मित्रांनो, एक गाभण आहे, एक जनलेली आहे.
क्वालिटी जाणार आहे.
हे बघा मित्रांनो, प्युअर HF जातीची गाय आलेली आहे. हे बघा.
ही गाभण, ही जनेल.
हां हां, एक गाभण एक जनलेली आहे. हिला किती दूध आहे तरी?
हिला 7-7 आहे.
हिला 7-7 आहे.
हा, ही एक हप्त्याची कच्ची आहे.
एक हप्त्याची कच्ची आहे. बरोबर बरोबर. काय भाव काय यांचं सांगायचं?
हिचे आले 55,000 रुपये, हिचे आले 60,000.
एकचे 55 आहे, एकचे
नाही, हिचे 65, हिचे 6 55.
बरं, हिचे 65 आहे तर 55 आहे. बरं बरं, विचारले सुद्धा काय विषय नाही. हे जर बघा मित्रांनो, आता हिची हाईट बघा तुम्ही, फक्त 4 दाती आहे. हे बघा गाई वगैरे बघा तुम्ही, अशी हाईट गाई घ्यायची मित्रांनो. हे बघा, फक्त दाताला 4 दाती आहे आणि तोलावर आहे. वरती दिवस बाकी गाईला. हे बघा, ही जनलेली का इकडची?
ही जनेल, ही बच्चा आहे.
ही जनलेली. हिचा काय भाव सांगायचा?
हिचे 70,000 रुपये.
ही 70 आणि हिचे दोघींचे 70-70 आहे.
हिचे 70,000 रुपये सांग.
व्यवहारात 100% कमी जास्त होईल.
होऊन जाईल.
तुमचा नंबर बोला बरं.
9284279704.
गाव धुळं बोरवीर.
बोरवीर देवा बोर.
बरोबर. एनी टाईम गाई मिळतील आपल्याला?
एनी टाईम कायम या तुम्ही, 12 महिने अवेलेबल राहते काही, कधी बी या.
बरोबर, कायम गाई मिळणार आहे आपल्याकडे. बरोबर, चालन चालन. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे. लांबचे असतील तरी तुम्ही त्यांना कॉल वगैरे करून त्या घरी जाऊ शकता. घरी तुम्हाला दूध वगैरे चेक करून देतील, तिथं पिळून दाखवतील तुम्हाला दूध वगैरे. हे बघा,
बसरा आहे ना पिछे.
हे बघा, तर आपण नंबर वगैरे दिलेला आहे. हे दोन बच्चे आहे, हे बघा, एक बच्चा आहे आणि एक बच्चा आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. एवढ्याच पट्ट्यामध्ये काय आलेले असतात तिकडे व्यापाऱ्यांचे आणि काही शेतकरी, पण काही शेतकरी व्हिडिओमध्ये येत नाही, त्यामुळे आपण त्यांना गाईंची किंमत वगैरे विचारत नाही. तर बघा मित्रांनो, छोटा व्यापारी आलेला आहे. कुठला आहे भाऊ? दडवेल. काय किंमत गायची? 70,000. कमी जास्त होईल का? नाही होणार कमी जास्त होईल ना? बरं बरं. किती दिवस बाकी आहे? ये 9 महिन्याची गाभ आणि 1 महिना बाकी आहे का? नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला.
7972074301.
बरं, तर बघा मित्रांनो, 9 महिन्याची आहे, 1 महिन्याची कच्ची आहे. दडवेलचे राहणार आहे. नंबर तुम्हाला दिलेला आहे. मोठी गाय आहे. जर खरेदी करायची असेल तर संपर्क करू शकता तुम्ही. हे बघा बाजार वगैरे.